नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. बघा आज 1 एप्रिल 2024 कापूस बाजारभाव बघा. बालाजी जिनिंग जवळा या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7756 रुपये क्विंटल. तसेच गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7704 रुपये क्विंटल. तसेच पुढील जिनिंग आहे विश्वतेज जिनिंग खोडस या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7775 रुपये क्विंटल. तसेच पुढील जिनिंग आहे नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7700 रुपये क्विंटल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.